पुढे पाहूयात, पालघरमधील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत सध्या एका शब्दाची चांगलीच चर्चा होते आणि तो म्हणजे अहंकार. 3 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री eknath shindeंनी भाषणात अहंकाराची लंका जाळण्याची भाषा केली होती आणि त्यानंतर आता राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavisांनी देखील अहंकाराचा दाखला देत थेट लंका दहनाचा नारा दिलाय.
डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे.
पालघर जिल्ह्यात चर्चा अहंकाराची. शिंदेनंतर आता फडणवीसही बोलले. पालघर जिल्ह्यातील प्रचारात लंका. अहंकाराची चर्चा जोरात, रोख कुणाकडे?
भरत, कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही. तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ. आपण जय श्रीरामवाले लोक आहोत.
राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं हे विधान. devendra fadnavisांनी अहंकाराची लंका पेटवण्याचं विधान केलं, पण हे विधान त्यांनी जिथं केलं ते ठिकाण मोठं सूचक आहे. हे ठिकाण आहे पालघर जिल्हा. पालघर दौऱ्यावर असलेल्या फडणवीसांनी डहाणूतूनच लंका जाळण्याचं काम भाजपचा भरत करेल असं म्हणत पुन्हा एकदा अहंकाराच्या शांत झालेल्या चर्चेत हवा भरली.
भरत, कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही. आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का? बस, आणि तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ. आता रामाच्या भावाची लंका असू शकते का? नाही. त्यामुळे अशा गोष्टी इलेक्शनमध्ये बोलाव्या लागतात, त्या मनावर घ्यायच्या नसतात. आपण जय श्रीरामवाले लोक आहोत.
फडणवीसांच्या या विधानानं जिल्ह्यात पुन्हा एकदा अहंकाराची चर्चा सुरू झाली आहे. पण त्यासाठी ही चर्चा का सुरू झाली तेही पहा, कारण त्याशिवाय devendra fadnavisांच्या विधानाचा संदर्भ लागणार नाही. तर या अहंकाराच्या लंकेला जाळण्याचं सर्वात पहिलं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shindeंनी डहाणूतील सेना उमेदवाराच्या प्रचार सभेत केलेलं. शिंदे नेमकं काय म्हणाले होते पहा.
डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला 2 तारखेला तेच काम करायचं आहे, तेच काम करायचं.
शिंदेंनी पालघरच्या पहिल्या सभेतच सुरू केलेल्या अहंकाराच्या चर्चेला devendra fadnavisांनी पालघरात जाऊन लंका दहनाचं आवाहन करत नव्यानं हवा दिली. पण devendra fadnavisांनी कोणाचंच नाव न घेतल्यानं त्यांचा रोख नेमका कोणाकडे आहे याची चर्चा आता सुरू झाली आहे.
बरोबर आहे ना, आम्ही त्यांना उद्देशून बोललेलोच नाही. आम्ही अहंकारी जे आहेत त्यांच्याबद्दल वापरलेलं वाक्य आहे आणि ते कुणाबद्दल वापरलं हे सर्वांना माहिती आहे. म्हणून भाजपने मनावर घेण्याचं काही कारण नाही.
महायुतीतल्या दोन दिग्गज नेत्यांनी अहंकार आणि लंका दहनाचे संदर्भ दिल्यानं पालघर जिल्ह्यातील राजकारण तापलंय. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, ती म्हणजे पालघर जिल्ह्यातील पालघर, डहाणू आणि जव्हार या तीन नगरपरिषदांमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत आहे. त्यामुळे डहाणूच्या रणमैदानातील आधी शिंदेंचं आणि आता फडणवीसांच्या या विधानाचा रोख कुणाकडे याची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. Sharad Jadhav, news18 Lokmat, Mumbai.